नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस किंबहुना हा पूर्ण आठवडा राज ठाकरेंच्या मनसेच्या औरंगाबादच्या सभेची चर्चा आहे आणि कालपासून तर अधिक वेगवान घडामोडी हालचाली घडत आहेत. अवघ्या काही तासात औरंगाबादमध्ये राज ठाकरेंची तोफ धडा धडाडणार आहे. राज्यभरातून मनसैनिक औरंगाबादमध्ये दाखल झालेले आहेत. हिंदुत्व, हनुमान चालिसा आणि भोंगे या मुद्द्यावरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आजची होणारी सभा महत्त्वाची मानली जाते. मनसैनिकांमध्ये उत्साह आहे, सभेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आज राज ठाकरेंच्या निशाण्यावर कोण आहे याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. हे तेच ठिकाण आहे जिथे औरंगाबादमध्ये सभा होतीये. याच मैदानावर बाळासाहेबांनी सभा गाजवलेल्या होत्या आणि त्याच मैदानावर मनसे अध्यक्ष raj thackeray यांची तोफ पुढच्या काही तासांमध्ये धडाडणार आहे. कोणत्या मुद्द्यांवर आज ते भाष्य करतात, भोंग्यांसंदर्भात काय भूमिका मांडतात किंवा या म्हणजे ठाण्याच्या सभेपासून औरंगाबादच्या सभेपर्यंत कुणी कुणी काय काय आरोप केलेले आहेत त्याचा कसा समाचार ते घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान राज ठाकरेंच्या सभेआधीच राजकीय घमासान सुरू झालेला आहे. पाहूयात.
कायदा आणि सुव्यवस्था किंवा शांतता ठेवण्याची जबाबदारी ही पोलीस विभागाची जबाबदारी आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण पोलीस विभाग तयारीमध्ये आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही अशी अपेक्षा आहे. तशा प्रकारचं कुठलं काही घडलं तर त्याला सामोरं जायला पोलीस तयार आहेत. माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की सगळ्यांनी सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून सहकार्य करावं.
किंवा जातीय सलोखा ठेवणं आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही वातावरण खराब होणार नाही याबद्दलची काळजी काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कुणीही आपले विचार मांडत असताना, स्वतःची मतं मांडत असताना त्याच्यातून कुठंतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, कुठंतरी भावना कुणाच्या तरी भडकवल्या जातील, वातावरण खराब होईल असं कुणीही वक्तव्य पण करू नये, कुणी तशा पद्धतीने वागू नये.
स्पॉन्सर कोण करताय ते कळू देत ना आम्हाला, नाही माहिती.
नाही, स्पॉन्सर करताना आमचे माजी मंत्री, माजी आमचे मित्र,
अच्छा, जुने मित्र का सत्तेतले?
हा जुने मित्र.
बरं खैरे साहेब, अजून एक
नाही नाही ते मला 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 फोन आले ना, मला वैजापूरहून फोन आले, गंगापूरहून फोन आले, साहेब आमच्याकडे गाड्या पडू लागले, पाच हजार रुपये एका गाडीसाठी देऊ लागले, नाश्ता पाणी करा आणि नंतर सभेला या. अनेकांनी विरोध केला, मला फोन आले सगळीकडे. हे मा सांग पुराव्याने सांगतो मी, पण हरकत नाही. ते सभा व्हा करा नका करू, किती या काय आम्हाला त्यांचं काही म्हणणं नाही. लाखोचा म्हणजे पाच लाख लोक आले तरी आम्हाला काही घेणं देणं नाही.